आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. छत्रपती ग्रुपच्या वतीने जयसिंगपूर आगारला निवेदन. आठ दिवसात थांबाचे निर्देश न दिल्यास घंटानाद आंदोलन. छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीने जयसिंगपूर एस टी आगारचे मुख्य नियंत्रक तानाजी कांबळे यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये असे नमूद करण्यात आले आहे की लालपरी ही सर्वसामान्य नागरिक व विद्यार्थी यांची जीवनदायी असून आपल्या जयसिंगपूर आगारमध्ये थांबणाऱ्या कोल्हापूर सांगली आगारच्या बसेस ह्या रस्त्यावर नागरिक हात दाखवले तरीही थांबत नाहीत. तरी शिरोळ तालुक्याच्या हद्दीतील तमदलगे फाटा, निमशिरगाव फाटा, चिपरी, कोंडिग्रे फाटा या ठिकाणी विद्यार्थी, सर्वसामान्य नागरिक यांची खूप मोठी गैरसोय होत आहे. शिवाय त्यांचे शैक्षणिक नुकसानही होत आहे. याला सर्वस्वी आपले चुकीचे नियोजन जबाबदार आहे. तरी सांगली ते कोल्हापूर व कोल्हापूर ते सांगली जयसिंगपूर आगारमार्गे जाणाऱ्या सर्व बसेसला थांबा करण्याचे आठ दिवसात निर्देश द्यावेत, अन्यथा छत्रपती ग्रुपच्या वतीने सदर ठिकाणी बसेस अडवून त्यामध्ये पॅसेंजर बसवण्याची सोय करून घंटानाद आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास त्याला सर्वस्वी आगार प्रमुख व परिवहन प्रशासन जबाबदार राहील असाही इशारा देण्यात आला. यावेळी उपस्थित छत्रपती ग्रुपचे प्रदेशाध्यक्ष रोहितभाऊ मलमे, जयसिंगपूर शहर प्रमुख विनायक पाटील, छत्रपती ग्रुपचे प्रकाश सादळे, महेश जाधव, अमर चौगुले, दीपक माने, कृष्णा होगले यांच्यासह विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.